आता निवडणूक आहेत, बिहारची निवडणूक आहे, पश्चिम बंगालची निवडणूक होईल, तामिळनाडूची निवडणूक आहे, लागोपाठ निवडणूक आहे.
बरोबर. हं. हं.
या निवडणुकीमध्ये ऑपरेशन सिंदूरचा वापर करण्याचा प्रयत्न मोदी करतील. माझं म्हणणं विरोधी पक्षांकडे काय स्ट्रॅटेजी आहे?
हं.
विरोधी पक्ष आज एक दिसत नाही मला.
हो.
या सिंदूरच्या प्रश्नावरच विरोधी पक्षात फूट पडलेली आहे.
हं.
विरोधी पक्षाचे काही खासदार शिष्टमंडळातून गेले, काही लोक गेले नाहीत. माझं म्हणणं आहे की स्पेशल सेशन तुम्ही संसदेचं मागणी करताय, त्याबाबत सुद्धा विरोधी पक्ष एक कुठे आहेत?
हं. नाही. पवारांनी सही नाही केली.
शरद पवारांनी सही नाही केली, शरद पवारांनी सही नाही केली त्यावर.
हो.
माझं म्हणणं आहे पवारांचा प्रॉब्लेम काय आहे? ठीक आहे, ऑपरेशन सिंदूर चाललेलं असताना त्यावर चर्चा करू नका, I can understand.
हं.
पण संसद हा जर देशातला सर्वोच्च प्लॅटफॉर्म असेल, सर्वोच्च व्यासपीठ असेल, तर तिथे प्रत्येक प्रश्नाची चर्चा व्हायला पाहिजे, तिथेच बोललं पाहिजे.
बरोबर. आणि तिथंच बोललं पाहिजे ना, बाहेर कुठं बोलल्यापेक्षा.
शरद पवारांचा प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे शरद पवारांना मोदींशी जर संगनमत करायचं असेल तर माझं काही म्हणणं नाहीये, पण संसदेचं खास अधिवेशन घेऊ नका असं म्हणणं हे लोकशाही विरोधी आहे.
बरोबर.
शरद पवारांनी आपलं मत तपासलं पाहिजे.
हो.